लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, काव्याच्या घरी काव्याचं लग्न जबरदस्तीने लावणारे, तिला लग्नासाठी भाग पडणारे मामे मामा आलेले असतात त्यांच्या मुलीच्या लग्नाची पत्रिका देण्यासाठी. हे पाहून काव्याला खूप वाईट वाटतं. तिच्या मनामध्ये ऑलरेडी राग असतोच की यांच्यामुळे माझ्या आयुष्याची वाट लागली. घरी आल्यानंतर सर्वांना ते पेढे वगैरे भरवतात. मामी येते आणि काव्याला पेढा भरू लागते, परंतु काव्या पेढा खात नाही. त्यानंतर काव्याचे बाबा म्हणतात, अहो काव्याचा विषयच हार्ड आहे, ही फक्त पार्थच्या हातूनच स्वीट खाते, म्हणजे पार्थ चोरून तुला पेस्ट्री घेऊन आलेले मला समजलं आईकडून, असं हसतखेळतं वातावरण निर्माण करतात आणि ते असं दाखवतात की पार्थ आणि काव्या यांच्यामध्ये सगळं काही छान आहे. ती मामी त्यानंतर म्हणते की अगं काव्या, काय मग गुड न्यूज कधी देणार आहे? हे ऐकल्यानंतर काव्याच्या तळपायची आग मस्तकाला जाते आणि काव्या त्या मामीला ओरडू लागते, म्हणते गुड न्यूज तुम्हाला लाज वाटते का? माझ्या आयुष्याची तुम्ही वाट लावली आणि मला इथे येऊन गुड न्यूज विचारतात? तुमच्या जबरदस्तीने मला लग्नासाठी तुम्ही तयार केलं, असं ती मामाकडे सुद्धा बोलून म्हणत असते. तिचे बाबा म्हणतात, अगं काव्या काय बोलतेस तू, शांत हो. परंतु काव्या आता बाबांनाही उलट उत्तर देते आणि म्हणते की बाबा तुम्ही शांत बसा, मी शांत बसणार नाही. मला नको त्या लग्नामध्ये तुम्ही जबरदस्तीने पाडलं, एकदा तरी मला विचारलं का हे लग्न तुला करायचं आहे की नाही? आता तुमच्या मुलीची पत्रिका घेऊन यायला तुम्हाला लाज कशी वाटली नाही? मरून मेलेल्याच्या हातावरती पत्रिका देताय तुम्ही, एकदा तरी विचार केलात का तेव्हा माझा? असं ती मामांना विचारू लागते. तिचे मामा म्हणतात की हे बघ, त्यावेळी ते गुंड तुझ्या आईबाबांना लग्नाच्या मंडपातून बाहेर पडू देत नव्हते, मग आम्ही तुझा विचार करायचा होता की तुझ्या बाबांचा विचार करायचा होता? काव्या म्हणते ठीक आहे ना, त्यामुळेच तुम्ही माझा बळी दिलात आणि माझ्या आयुष्याची राख रांगोळी होऊन बसली, असं ती सर्वांसमोर मोठमोठ्याने बोलत असते. आता ही काव्या शांत बसणार नाही आहे. त्या मामांचं उत्तर ती ऐकून तिलाही खूप वाईट वाटलेलं असतं, परंतु ती शांत बसायला तयार.